नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना आज पण आपण गुरुवारची आरती घेणार आहोत आवाज येते का सगळ्यांना आजची देवपूजा खूप एकदम एकदम म्हणजे साध्या पद्धतीने झाली कारण काल सुट्टी असल्यामुळं फुलं पण नाही आणता आली बाहेरून आणि घरची पण फुलं जास्त नव्हती त्यामुळे देवघर देवपूजा खूप सुनी सुनी वाटते एकदम साध्या पद्धतीने देवपूजा झाली आजची फुलं नसल्यावर कसं दे देवपूजा एकदम अशी रिकामी रिकामी वाटते काहीतरी राहिल्यासारखं वाटतं फुलांनी कसं देवघर भरून वाटतं छान असं मन प्रसन्न वाटतं देवपूजा बघितल्यावर हा पहिला गुरुवार असेल की आत्तापर्यंत जे सात गुरुवार झाले त्यातला हा सातवा गुरुवार असेल की ह्या गुरुवारला अजिबातच जास्त फुलं नव्हती एकदम साध्या पद्धतीने पूजा झाली ही आजची कशीही पूजा केली तरी स्वामी मान्य करून घेतात हे सगळ्यांना माहितीच आहे चला तर आरतीला सुरुवात करूया सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठे जळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामनापूर्ती जय देव जय देव रत्न खर्चित वरा तुझगौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम -कुम केशरा हिरे जडीत मुकुट शोभ बरा રૂંઝન તિનો પુરે ચરણી ગાગરિયા જય દેવ જય દેવ જય મંગલમૂર્તિ દર્શન મન કામના પૂર્તિ જય દેવ જય દેવ લંબો દર્પી તાંબર ફની વંદના સરળ સોંડ વક્ર તોંડ ત્રિનયના દાસ રામા વાટપાયે સદના સંકટી પા નિર્વાણી રક્ષાવે સુરવર વંદના જય દેવ જય દેવ જય દેવ જય દેવ જય મંગલમૂર્તિ દર્શન મ્રે માન કામના પૂર્તિ જય દેવ જય દેવ ತ್ರಿಗುಣಾತ್ಮಕ ತ್ರಯಮೂರ್ತಿ ದತ್ತ ತ್ರಿಗುಣಿ ಅವತಾರ ತ್ರೈಲೋಕ್ಯ ನೀತಿ ನೀತಿ ಶಬ್ದ ನಯೇ ಅನುಮಾನ ಸೂರವರ ಮುನಿಜನ ಯೋಗಿ ಸಮಾಧಿ ನಯ ಧ್ಯಾನಾ ಜಯ ದೇವ ಜಯ ದೇವ ಜಯ ಜಯ ಶ್ರೀ ಗುರು ಆರ್ತಿ ಗುರುದತ್ತೋ ವಾಳಿ ಬಹು ಬಹುಚಿಂಥ ಜಯ ದೇವ ಜಯ ದೇವ ಸಭ್ರಾಯ ಭಯಂತ್ರಿತುಕ ದಂತ ಅಭಾಗ್ಯಸಿ ಕೈಸಿ ಕಳೆಲ್ ಹಿ ಮತ ಪರ ಹಿ ಪರತಲಿ तेथे कैचा आहे त जन्म मरणाचा पुरलासे अंत जय देव जय देव जय जय श्री गुरुदत्ता आरती ओ वाळिता हरली भाऊचिंता जय देव जय देव दत्त ये उभा टाकला साष्टांग नमुनी प्रणी पात केला प्रसन्न होऊनि आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओ वाळिता हरली भाऊचिंता जय देव जय देव जय देव जय देव जय जाऊदूता अगमी लीला स्वामी त्रिभवनी तुझी सत्ता तुझे दर्शन होता जाती हि पापे स्पर्शन मात्रे विलिया जाती बहुदुरते चरणी मस्तक ठेवून मनी समजा पुरते वैकुंठीचे सुख नाही आरते सुगंध केशर बाळीवर टोपी टिळा कर्णी कुंडल शोभती वक्षस्थळी माळा शरणागत दासावर भय पडले काळा तुमचे दास करीती सेवा सोहळा जय देव जय देव जय जय अवधूता अगम्य स्वामी त्रिभवनी तुझी सत्ता जय देव जय देव दे मानव रूपी काया दिसियामास अक्कलकोटी केले येचे वास पूर्ण ब्रह्म तुची अवतरला खास अज्ञानी जीवास वास विपरीत हा वास जय देव वा, जय देव जय दे जय अवधूता अगम्य स्वामी त्रिभवनी तुझी सत्ता जय देव जय देव निर्गुण निर्विकार विश्व व्यापक स्थिरचर व्यापून सेक, एक रूपे दर्सी करणे नायक तुझे वर्णिता थकले विधिलेक जय देव जय देव जय जय अवधुता अगमलिला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता जय देव जय देव जय देव जय देव जय जय स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवून या माता छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी जग उद्धारासाठी राया तू फिसी भक्त वत्सल करा तू होसी म्हणून शरणा आल तुझ्या चरणाशी त्रेगुण परभ्र तुझा अवतार याची काय नुलीला पामर शेषाधिक शिनले नलगे त्या पार तेथे जडमुट कैसा करू विस्तार जय देव जय देव जय जय स्वामी समर्था आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता देवादि देव तू स्वामी राया निर्जन मुनिजन ध्याती भावे तो पाया तुझसी अर्पण केली आपली ही काया शरणागत तारी तू स्वामी राया जय देव जय देव जय जय स्वामी समर्था आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता अगटीत लीला करुणी जडमुट उद्धारिले कीर्ती ऐकोनी चरणी कानी मी લોળે ચરણ પ્રસાદ મજે અનુભવ લે તુજ સુતારના વેગા જય દેવ જય દેવ જય જય સ્વામી સમર્થા આરતી વળુ ચરણી ચરણ ડળન પાહીન રૂપ તુજે પ્રેમી આલિંગન આનંદ પૂજન ભાવે વો વાળી મને ના તુમેતા પિતા તમે હો તુમે બંધુ સખા તુ તુ વિદ્યા દ્રવિ તુમે તુમે સર્વ દેવ કાય ન વાચા મંચંદ્રવર્યા બુદ્ધ્યાત્મના વા પ્રકૃતિ સ્વભાવ કરોની યજ્ઞ સકલ પરસ્મ સ્મ નારાયણેતી સમર્પયા અચ્યુતમ કેશવ રામનારાયણ દામોદર વાસુદેવ હરે શ્રીધર્માધવ વલ્લભ જાનકી નાયક રામચંદ્ર ભજે हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे अवदूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ आरती झाली आहे तर आता नामस्मरण करणार आहोत स्वामींच श्री स्वामी समर्थ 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 <liquidity> श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामींचा जप करून झाला आहे तर आता तारक मंत्र म्हणणार आहोत निशङ्को निर्भयनरे प्रचण्ड स्वामि बलपाठि शिरे शक्य स्वामी जिदे स्वामी पायति ऊनकाये स्वारब्ध घडवी हि माये त्याला परलोकी हि नाभीती तयाला उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावी न तू स्वामी भक्त कितींदा दिला बोल त्यांनीच हात नको डग स्वामी देतील सात विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी जय हाती श्री स्वामी समर्थ तर आजची सेवा आरती नामजप तारक मंत्र झाला आहे तर मग आपण पुढच्या गुरुवारी असंच मग प्रत्येक गुरुवारी ज्यावेळेस शक्य होईन त्या गुरुवारी मग लाईव येऊन स्वामींची आरती नामस्मरण करूया तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून कोणती माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता स्वामींबद्दल अजून कोणत्या पूजेबद्दल किंवा गुरुवारबद्दल कोणत्या स्वामींच्या पारायण किंवा अजून कोणत्या सेवेबद्दल माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा मग मी तसा व्हिडिओ अपलोड करेन चला तर मग पुढच्या गुरुवारी भेटू तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ